नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपले सर्वांचे स्वागत आहे MCQ वाला मराठी या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, jilha nyayalaya bharti 2023 मध्ये लिपिक व शिपाई आणि हमाल भरतीच्या जागा निघालेल्या आहेत. तर त्या संदर्भामध्ये आपण प्रीवियस इयर्स क्वेश्चन पत्रिका भाग 34 तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ही जी एक्झाम आहे ते TCS पॅटर्ननुसार होणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजे चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपलं रोज सकाळी 10 वाजता व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की मॅनिफेरा इंडिका हे कोणत्या वनस्पतीचे शास्त्रीय नाव आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आंबा. तर मॅनिफेरा इंडिका हे आंबा या वनस्पतीचे का शास्त्रीय नाव आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, कोणती वनस्पती मांसभक्षक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ड्रोसेरा. तर ड्रोसेरा ही वनस्पती काय मांसभक्षक वनस्पती आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, खालीलपैकी कोणते फूल एकलिंगी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पपई. तर पपईचे फूल हे काय एकलिंगी फूल आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, मालोस डोमेस्टिका हे कशाचे वैज्ञानिक नाव आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, सफरचंदाचे झाडाचे. तर मालूस डोमेस्टिका हे सफरचंदाचे झाडाचे काय वैज्ञानिक नाव आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, कोणते परजीवी वनस्पतीचे काय उदाहरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, रॅफ्लेशिया. तर रॅफ्लेशिया ही परजीवी वनस्पतीचे काय उदाहरण आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, कीटकभक्षी वनस्पती कोणती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, घटपर्णी. तर घटपर्णी ही काय कीटकभक्षी वनस्पती आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, कोणते वनस्पती संप्रेरक फळ पिकवण्याची काय प्रक्रिया नियंत्रित करते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, इथिलीन. तर इथिलीन ही वनस्पती संप्रेरक फळ पिकण्याची प्रक्रिया काय नियंत्रित करते. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, वनस्पतींमध्ये प्रकाश संश्लेषण ऊर्जा त्याचे रूपांतर कोणत्या ऊर्जेमध्ये काय होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, रासायनिक ऊर्जा. तर वनस्पतींमध्ये प्रकाश संश्लेषण ऊर्जा ही रासायनिक ऊर्जेमध्ये काय रूपांतरित होते. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, कोणता विटकार यांच्या 5 सजीव सृष्टीमध्ये काय वर्गीकरणाचा भाग नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आदिजीव संघ. तर आदिजीव संघ हा विटकार यांच्या काय 5 सजीव सृष्टीतील वर्गीकरणाचा भाग नाही. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, सजीव सृष्टीतील सर्वात निम्न वनस्पती कोणती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, थॅलोफायटा. तर सजीव सृष्टीतील सर्वात निम्न वनस्पती ही थॅलोफायटा आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, भारताने पहिला बांबू बॅरियर कोठे स्थापित केला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, विदर्भ. तर भारताने पहिला बांबू बॅरियर हा विदर्भ या ठिकाणी काय स्थापित केलेला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, ॲपल आयफोन निर्मितीचे पहिले कंपनी मालकीचे स्टोअर हे भारतात कोठे आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मुंबई. तर ॲपल आयफोन निर्मितीचे पहिले कंपनी मालकाचे स्टोअर हे मुंबई या ठिकाणी आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा, महाराष्ट्रातील कोणत्या शहराला छत्रपती संभाजीनगर असे नाव देण्यात आलेले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, औरंगाबाद. तर महाराष्ट्रातील औरंगाबाद या शहराला छत्रपती संभाजीनगर असे नाव काय देण्यात आलेलं आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14वा, विशाखा विश्वास यांच्या कोणत्या कविता संग्रहाला मराठी भाषेतील साहित्य अकादमी युवा साहित्य पुरस्कार 2023 मिळालेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, स्वतःला स्वतः विरुद्ध उभे करताना. तर विशाखा विश्वास यांच्या स्वतःला स्वतः विरुद्ध उभे करताना या कविता संग्रहाला काय मराठी भाषेतील साहित्य अकादमी युवा साहित्य पुरस्कार 2023 ने काय गौरवण्यात आलेला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर महाराष्ट्रातील कोणत्या तारखेला स्वातंत्र्य वीर गौरव दिन साजरा करण्यात आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 28 मे. तर महाराष्ट्रातील 28 मे या तारखेला स्वातंत्र्यवीर गौरव दिन काय साजरा केला जात असतो.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या जिल्हा न्यायालय भरतीच्या प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन्स पत्रिका पाहण्यासाठी MCQ वाला मराठी या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रीण असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काय मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी 10 वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.